धुळे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष शंकर खरात यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ we mom dad या फलकाचे विविध मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. तसेच फलक अनावरण कार्यक्रमानंतर भीमगीतांचा कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी लहान मुलींनी भीमगीतांवर डान्स सादर केला. तसेच या कार्यक्रमात भीम जोश प्रस्तुत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई संघर्षमय जीवनपट देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते वाल्मिक दामोदर, धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अब्दुल रहेमान, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, ज्येष्ठ नेते एस यू तायडे, अनिल दामोदर, आयोजक शंकर खरात, नागसेन बागुल, सिद्धार्थ वाघ, योगेश पगारे, समाधान बैसाने तसेच धुळे शहरातील आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज.